असं समजा की आता एक सरकारी कर्मचारी आहे, त्याला दीड लाख रुपये महिना आहे, पंचवीस दिवस तो कामावर गेलेला आहे, पुढचे पाच दिवस तो कामावर गेला की त्यानंतर एक तारखेला त्याच्या खात्यामध्ये त्याचा दीड लाख रुपये महिना जमा होणार आहे. परंतु अशामध्ये पाच दिवस भरायचे राहिलेले असताना त्याला जर सरकारनं सांगितलं की बाबा तुला आम्ही पंचवीस हजार रुपयेच देणार आहोत, तुला आम्ही दीड लाख रुपये महिना देऊ शकत नाही, तर अशा वेळेस तो कर्मचारी काय म्हणेल? तो म्हणेल की हे बघा, तुम्ही मला दीड लाख रुपये महिन्याने ठेवलेला आहे, तुमची काय काशी करायची ती करा, परंतु मी पंचवीस हजार पगार घेणार नाही, मी पगार हा दीड लाख रुपयेच घेईल. आणि तरीही सरकारनं ऐकलं नाही तर तो कोर्टमध्ये जाईल, एक्स वाय झेड गोष्टी करेल, परंतु न्याय घेईलच. समजा माझ्या खिशामध्ये आता हा पेन आहे, हा पेन बनलाय दहा रुपयाला आणि मी त्या व्यावसायिकाला म्हटलं हा पेन मला आठ रुपयाला द्या, तर तो व्यावसायिक काय म्हणेल, मला ते परवडत नाही, मी देणार नाही. परंतु आपण असे एक व्यावसायिक आहोत की आपल्याला भाव एक ठरवला जातो आणि आपल्या विरोधात धोरणं राबवून आपल्याला भाव एक दिला जातो किंवा एक भाव मिळवून दिला जातो. तो व्यावसायिक म्हणजे शेतकरी आहे आणि आपल्या बाबतीत तसंच झालेलं आहे. गेल्या काही वर्षामध्ये एका महिन्यामध्ये होणारी आयात म्हणजे सर्वाधिक आयात आयात ही जुलैमध्ये झालेली आहे, जवळपास एकोणीस लाख लिटर त्या ठिकाणी खाद्यतेलाची. त्याच्यामुळं आता पुढचं जे सोयाबीन आहे त्याचे भाव कसे राहणार याच्यावर मी थोडक्यात आता बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे, सरकार Congress चं असो, सरकार भाजपचं असो, सरकार तुम्ही एम आय एमचं जरी निवडून दिलं ना तरी ते ग्राहकांचा, खाणाऱ्यांचा विचार करणार, ते पिकवणाऱ्याचा विचार करणार नाही. आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी या नेहमी त्यांच्या अर्थसंकल्पात सांगतात की आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर भारत, हमें हमारे देश को तेलबिया में तिलहन दलहन म्हणजे डाळवर्गीय आणि तेलवर्गीय पिकामध्ये आपल्याला आत्मनिर्भर व्हायचंय. परंतु दुर्दैव या कृषीप्रधान देशाचं की इथं सगळ्याच गोष्टी आयात केल्या जातात. ज्या ज्या कृषीप्रधान देशामध्ये खाद्यतेल आयात केल्या जात असेल त्या देशाला तुम्ही कृषीप्रधान म्हणणार का? जुलैमध्ये एकोणीस लाख लिटर इतक्या पद्धतीचं सोया तेल हे आयात करण्यात आलं आणि ते जुलैमध्येच का आयात करण्यात आलं त्याचं कारण आहे. त्याचं कारण असं आहे की पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये शेतकऱ्याचं सोयाबीन बाजारामध्ये येणार आहे. ते बाजारामध्ये आल्यानंतर आपण आयातीची बातमी जर दिली तर भाव कोसळणार आहेत, त्यामुळे शेतकरी आपल्या विरोधात जाणार आहे. म्हणून सध्या शेतकरी झोपलेला आहे, म्हणून आताच आपण आयात करून घ्या. ही जी मानसिकता आहे, ही जी ग्राहकी मानसिकता आहे या सरकारची, ही खूप घातक आहे. Congress नं पण तेच केलं, भाजप पण तेच करताय. आता काय आहे, सोयाबीनला दोन हजार तेवीस चोवीस मध्ये हमीभाव किती होता तर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल हमीभाव दिला होता आणि आम्हाला भाव काय मिळाला मार्केटला एकोणचाळीसशे, चार हजार, चार हजार शंभर, चार हजार दोनशे आणि आता यावर्षी चार हजार आठशे ब्याण्णव इतका हमीभाव सरकारनं ठेवलेला आहे. यावर्षी आम्हाला काय भाव मिळणार? आता याच्यामध्ये अनेक ज्येष्ठ शेतकरी नेते आहेत, शरद जोशी साहेबांची शेतकरी संघटना आहेत, अनेक शेतकरी नेते आहेत, यांच्याकडनं एक मागणी होतीये. ते मागणीचं मी पण समर्थन करतो की तुम्ही जर अशा पद्धतीचे आयात करून जर त्या तेलबिया पिकांचे भाव पाडणार असाल आणि म्हणजे नुसते तेलबिया पिकांचे भावच पडत नाहीयेत, तर तुम्ही इंडोनेशिया किंवा एक्स वाय झेड जे देश आहेत त्याच्यामध्ये ज्या पाम ट्री आहेत त्याच्यापासून जे निघणारं तेल आहे ते किती डिग्रीपर्यंत तापवलं जातं, त्यानंतर ते आपल्या इकडे आणून सोया तेल म्हणून, शेंगदाणा ऑइल म्हणून, एक्स वाय झेड म्हणून विकलं जातं. त्याच्यामुळं हार्ट अटॅक असेल, कोलेस्ट्रॉल वाढणे असेल, अनेक बिमाऱ्या असतील, ह्या प्रचंड प्रमाणात वाढल्यात. भारतीयांचा याच्यामध्ये जीव जातो ही तर वेगळी गोष्ट झाली, परंतु सगळ्यात आधी जीव जातोय शेतकऱ्यांचा. जर हा कृषीप्रधान देश असेल तर या ठिकाणी आपण आत्मनिर्भर होण्यावर भर दिला पाहिजे आणि युद्ध पातळीवर ते प्रयत्न केले पाहिजेत, परंतु ते होताना दिसत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात जर का सोयाबीन उत्पादन या देशामध्ये होत असेल तर आज हा देश बाहेरच्या देशातून तेल आयात का करतो? इथल्या शेतकऱ्यांना भाव मिळू द्या, मान्य आहे त्याच्यामध्ये ऑइल पर्सेंटेज कमी आहे, परंतु इथल्या शेतकऱ्यांना भाव मिळू द्या, नंतर तुम्ही आयात करा. तुम्ही आधीच जर आयातीचा त्या ठिकाणी पाडा वाचायला लागले तर शेतकरी जगणार कसा? म्हणून आमची मागणी अशी आहे की तो भाव फरक मिळाला पाहिजे. हा जो मी सगळं करतोय हे ॲग्रोवनची बातमी आहे जी तुम्हाला स्क्रीनवर दिसती आहे, त्याला धरून मी हा व्हिडिओ करतो आहोत. त्याच्यामध्ये सुद्धा ही मागणी आहे आणि मी सुद्धा ही मागणी करतोय की जर समजा आमचं सोयाबीन चार हजार आठशे ब्याण्णव रुपये तुम्ही हमी भाव दिलेला आहे आणि जर का मार्केटमध्ये चार हजार रुपये बेचाळीसशे रुपये भाव मिळत असेल तर मधला सहाशे ते आठशे रुपये जो भाव फरक आहे तो भाव फरक सरकारनं द्यावा. असं देऊ नये. आता जे दिलंय ते कृषी सहाय्यकाजवळ ते फॉर्म भरून द्या ना, हरकत प्रमाणपत्र द्या, एक्स वाय झेड गोष्टी द्या, तुम्हाला हेक्टरी पाच हजार रुपये टाकू. म्हणजे आम्हाला एकरी सोयाबीन आठ आणि नऊ क्विंटल होतंय, त्याच्या मागे सहाशे रुपये जर प्रति क्विंटलचा तुम्ही भाव फरक पकडला तर सहावे दहावे साठ, म्हणजे सहा हजार रुपये तुम्ही आम्हाला एका क्विंटलवर भाव फरक द्यायला पाहिजे. कारण की तुम्हाला शहरी लोक जगवायचेत, तुम्हाला शहरी मतदान घ्यायचेत, त्या गठ्ठा मतदानासाठी तुम्ही जर वागत असाल तर तुम्हाला शेतकरी माफ करणार नाही आणि आम्हाला भाव फरक हा प्रति क्विंटलला पाहिजे, हा भाव फरक आम्हाला हेक्टरी पाहिजे नाही. सरकारनं आम्हाला वेड्यात काढू नये. मे ते जुलै या दोन तीन महिन्यामध्ये जवळपास पन्नास लाख टनापेक्षा जास्त आयात झालेली आहे. ही आयात आता बारा पंधरा लाख प्रति महिना अशी सुरू राहणार आहे आणि अशा पद्धतीची आयात जर होत राहिली तर सोयाबीन उत्पादकांचे काय हाल होणार आहेत हे आता न सांगितलेलं बरं. त्यामुळं आता उठावं लागेल, पेटावं लागेल, तेव्हा त्या सोयाबीनला भाव भेटेल, नाहीतर मग एकदा सरकारला हिसका तरी दाखवावं लागेल. तुमचं काय मत आहे कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेतीमाती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.